आज दहिवडीला आलाय तुम्ही शिरूरवरनं, अ, तुमच्या रामोशी समाजाचं उपोषण सुरू आहे. काय मागणी आहे? तुमचं नाव काय, गाव काय, कशासाठी आलाय?
प्रथम तर सर्वांना माझा जय मल्हार. माझे नाव मनीषा अनिल माकर. मी पुणे जिल्ह्यावरून शिरूर तालुका तालुकावरून आले. जय मल्हार क्रांती संघटना दौलत नाना शितोळे साहेब लोकनेते महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे आम्ही शिरूर तालुक्यावरून आलेलो आहोत. दही दहिवडी येथे आमरण उपोषण एस टीमध्ये समावेश करण्यासाठी सरकारकडून आम्हाला फुल पाठिंबा पाहिजे आणि आमच्या पुढील पिढीसाठी ह्या एस टी समावेश केल्यावर फायदा झाला पाहिजे, एवढी माझी मागणी आहे.
अ, ताई, काय अ, तुम्हाला वाटतंय का सरकार हे तुम्हाला एस टीमध्ये आरक्षण देईल म्हणून?
दिलंच पाहिजे, कारण का आमची तर इथून मागची पिढी गेली, पण आमच्या पुढील पिढीला फायदा होण्यासाठी एस टीमध्ये समावेश करून घेतला पाहिजे. जर नाही घेतला तर आम्ही पुणे जिल्ह्याच्या सगळ्या महिला येऊन अमर उपोषणासाठी बसू शकतो.
अ, ताई, अ, जे अ, कर्नाटकमध्ये जे अ, रामोशी बेरड बेरड समाज जो आहे तो एस टीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे तो व्ही जे एन टीमध्ये आहे. तुम्ही त्याकडे कसे पाहता?
त्यांचं जसं एस टीमध्ये केलं तसं आमचं पण एस टीमध्ये करून दिलं पाहिजे. ही स ही सरकारला जाहीर निषेध करते आणि महिलांचा फुल पाठिंबा राहील इथून पुढं. एस टीमध्ये समावेश करून घेतलाच पाहिजे, ही आमची आरक्षणाबद्दल माहिती. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा येळकोट येळकोट.
विजय असो. जय मल्हार. तुम्हारे साथ है.
संजय नाना तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोहन नाना नाना मदने तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.